नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
यड्रावमध्ये बंद घराचा दरवाजा फोडून एक लाख वीस हजारांचा ऐवज लंपास, शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. यड्राव तालुका शिरोळ येथे रेणुकानगर परिसरातील अल्फान्सो हायस्कूल मागे राहणाऱ्या महिलेकडे घर फोडून चोरट्यानं सुमारे एक लाख वीस हजार रुपयांचा ऐवज चोरून नेल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. फिर्यादी चांदबी सलीम मसुते, वय अडतीस, या खाजगी कंपनीत नोकरीस असून त्या रेणुकानगर यड्राव येथे राहतात. दिनांक तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सातच्या सुमारास चोरट्याने त्यांच्या बंद घराचं कुलूप उचकटून घरात प्रवेश केला व तिजोरी उघडून सोन्याचे दागिने व रोकड असा एक लाख वीस हजार किमतीचा ऐवज लंपास केला. चोरीस गेलेल्या माला मालामध्ये अर्ध्या तोळ्या वजनाची सोन्याची कर्णफुले व अंगठी अंदाजे तीस हजार रुपये, एक तोळा वजनाचे सोन्याचे गंठण व पदक अंदाजे साठ हजार रुपये, रोख रक्कम तीस हजार रुपये असा एकूण एक लाख वीस हजार रुपये किमतीच्या ऐवजाचा समावेश आहे. ही घटना घरात कोणी नसल्याच्या काळात घडली असून फिर्यादीनं स्वतः शोध घेतल्यानंतर आज शहापूर पोलीस ठाण्यात येऊन तक्रार दाखल केली. यावरून पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करून सहाय्यक फौजदार मुंगसे यांच्याकडे तपास सोपवण्यात आलाय.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.